महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना लातूरला घडलेली आणि ही घटना एवढी गंभीर आहे, त्यासाठी मी उशिरा लाईव्ह आलोय. आताच माझ्या दुपार बऱ्याच वेळापासून मी लातूरच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या टचमध्ये होतो, पीडितांच्या टचमध्ये होतो. मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडलेली. नववीत शिकणाऱ्या बौद्ध समाजाच्या कन्येला कस्तुरबा नावाच्या लातूरमधील हॉस्टेलमध्ये ती शिकत होती. तिचा मृतदेह अतिशय विचित्र अवस्थेत आढळलेला आहे आणि सांगण्यात येत आहे की ती बिल्डिंगवरून पडली. कुटुंबाचा अनेक आरोप आहेत, कार्यकर्ते पत्रकारांचे सुद्धा त्या ठिकाणी आरोप पुढे आलेले आहेत. तिच्यासोबत काय काय घडलेलं असेल याचा अंदाज लावला जातोय. गरीब आई बापांचं स्वप्न की आपले लेकरं शिकले पाहिजेत आणि हे दोन लेकरं त्या वसतिगृहामध्ये शिकत होते. सांगताना अतिशय भयानकपणे वेदना होत आहेत की आजही आमची काय स्थिती आहे, आजही आमचा प्रश्न कुठं दिसतोय. काल रात्रीपासून सकाळपासून ही घटना घडलेली, कुठेही याची वाच्यता नाहीये. अद्यापपर्यंत अधिकृतरित्या कुणाला अटक केलेलं सुद्धा लातूर पोलिसांकडून सांगण्यात येत नाहीये. काय गुन्हे दाखल केले हे सुद्धा सांगण्यात येत नाहीये. बाप रडतोय फोनवरती, आई त्या ठिकाणी रडते. आम्ही आमचं एक स्वप्न बघून लेकरांना शिकावं म्हणून आम्ही त्या कस्तुरबा हॉस्टेलमध्ये लातूरच्या टाकलं आणि त्या हॉस्टेल मुलीचं हॉस्टेल होतं, तिथं इतर कर्मचारी काय करत होते हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालाय आणि अतिशय मोठा संभ्रम आज त्या घटनेला धरून निर्माण झालेला आहे. मुलीचा मृतदेह संशयास्पद आहे.
लातूर पोलीस असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, महिला आयोगाच्या अध्यक्ष असतील, यांना माझं या लाईव्हच्या माध्यमातून आव्हान आहे, मागणी आहे की या प्रकरणामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे. तिच्यासोबत काय घातपात झाला, तिचं शारीरिक शोषण झालंय का, तिचा त्या, त्या ठिकाणी पोक्सो तीनशे शहात्तर ॲट्रॉसिटी ऍक्ट यासारखा गंभीर गुन्हा घडलाय का, याची सखोल चौकशी तात्काळ झाली पाहिजे. आता लातूरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये या आमच्या बौद्ध कन्येचं मृतदेह त्या ठिकाणी पडलेला आहे. तिचं पोस्टमॉर्टम लवकर का झालं नाही हा प्रश्न आहे. पुरावे नष्ट होण्याची भीती आहे. विलंब का लावला जातोय? त्यातले लोक का उचलले जात नाहीत? का सत्य पुढे येत नाही? का आतापर्यंत पोलिसांची भूमिका समोर आली नाही? का याच्यावरती मोठं स्टेटमेंट नाही, गृहमंत्र्याचं नाही, त्या ठिकाणी कोणत्याही मोठ्या असणाऱ्या सरकारच्या भूमिकेचं स्टेटमेंट आतापर्यंत का नाही? अधिकृत स्टेटमेंट पुढे आलेलं नाही, कसलीही कारवाई झाल्याचं समजत नाही. काय कारवाई केली ते सांगितलं जात. ही घटना गंभीर आहे. चापोलीच्या जवळ नायगाव आहे, गंभीर आहे. माझं पोलीस यंत्रणेला आव्हान आहे. चापोली जवळ नायगाव तिचं गाव आहे. चाकूर तालुक्यामध्ये हे गाव येतं. ग्रामीण भागातलं हे लेकरू नववीत शिकत होतं. घरच्या अफाट दारिद्र्य, दलित आहेत, कामगार आहेत, मजुरी करून जगतायत. लेकरांना शिकवण्यासाठी या हॉस्टेलमध्ये टाकलं. आज ही स्थिती एका हॉस्टेलची. राज्याच्या हॉस्टेलमधल्या मुली सुरक्षित कशा असतील? जीव गेलाय तिचा. दोन वर्ष शिकतीये ती, कधी बिल्डिंग वरून पडली नाही ना आज बिल्डिंग वरून पडली. फक्त दोन दिवसापूर्वी ती गेली होती. संपूर्ण हॉस्टेल पूर्ण त्या ठिकाणी सुरू झालेलं नव्हतं. काय घडलंय त्या हॉस्टेलमध्ये तिच्यासोबत? घरचे म्हणतात अत्याचार घडलाय, ठामपणे सांगतायत. का त्याच्यावरती भूमिका घेतली जात नाही?
मी लातूरच्या एस पींना मागणी करतोय की याच्यात दिरंगाई होता कामा नये. कोणताही राजकीय दबाव आणि कोणताही राजकीय त्या ठिकाणचा जर इथं दबाव आणत असेल तर मानवता म्हणून या मुलीच्या पाठीशी उभा राहणं गरजेचं आहे. अद्यापर्यंत ही बातमीच बाहेर आलेली नाही तर दबाव किती मोठा असेल. आतापर्यंत कुणाला अटक, त्या ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही, पोस्टमॉर्टम होत नाही, त्याचा रिपोर्ट बाहेर येत नाही, किती दबाव असेल. लढायचं कसं, गरिबांना न्याय मिळणार कसा? त्या ठिकाणी अधिवेशन सुरू आहे, पण हा मुद्दा कुठे आहे? आज दिवसभर झालं त्या ठिकाणी ही घटना सुरू आहे. मुलीला भेटू दिलं जात नाही, तिचा असणारा मृतदेह त्या ठिकाणी खितपत पडलाय. किती कधी करणार पोस्टमॉर्टम? लवकर केलं असतं त्यात पुरावे सापडले असते. या ग्रामीण भागातली मुलीला त्या ठिकाणी काय घडलं हे तात्काळ बाहेर आलं पाहिजे. लातूरची चळवळ, महाराष्ट्राची चळवळ सतर्क झालेली आहे. आंबेडकरी समूहामध्ये ही घटना सर्वात मोठी घटना आजच्या तारखेची. त्या हॉस्टेलमध्ये आमच्या या बौद्ध कन्येसोबत काय केलं, तिथं कोण कोण होते, आणि लक्षात ठेवा, मला सगळे माहीत आहेत. त्या हॉस्टेलमध्ये आमच्या कन्ये कन्या त्या ठिकाणी खितपत पडली, तिला असणारं हळहळ करून काय करण्यात आलं, कोणत्या जातीचे काय लोक होते, कसे होते, हे त्या ठिकाणी आम्ही बाहेर काढू. स्वतःहून या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. पोक्सोची शक्यता आहे, तीनशे शहात्तरची शक्यता आहे, त्या ठिकाणी अॅट्रॉसिटी ऍक्टची शक्यता आहे आणि याचा आधुनिकपणे तपास झाला पाहिजे. आज हे जर लेकरू त्या ठिकाणी त्याचे घातपात झाला असेल तर महाराष्ट्रातल्या मुली असुरक्षित आहेत. आणि नुसतंच असणार या ठिकाणी आज बघतोय बहीण भाऊ अमुक टमुक योजना जाहीर होत्यात, पण मुली सुरक्षित कुठे आहेत? सहजपणे त्यांना संपवलं जातंय. कोणतीही यंत्रणा या महाराष्ट्रात मुलींना वाचवणारी नाही. या महाराष्ट्रातल्या हॉस्टेलमध्ये कोणतीही मुलगी सुरक्षित आहे असं कोणतंही मॉडेल नाही. राज्य सरकारने काही धोरण बनवलेलं नाही. सीसीटीव्ही कॅमेरे असतील, आधुनिक त्यांचं चौकशी असेल, त्यांचं असणारं समुपदेशन असेल, असं काही घडत नाही.
राजकीय पुढाऱ्यांच्या माध्यमातून उभा राहिलेल्या या संस्था आणि त्यांच्या दबावात सुरू असलेलं शोषण, गरीब आवाज उठवणार नाहीत. सगळ्या त्या यंत्रणेला माहीत आहे, ही दलित आहे, ही गरीब आहे, ही मजुराची मुलगी आहे, करून काय करणार आहेत आमचे? हे घडलं नसेल कशावरून? आणि म्हणून यात कठोर कारवाई झाली पाहिजे. ताब्यात घेतलेले जे काही लोक ताब्यात त्या ठिकाणी घेतले किंवा घेणार आहेत त्यांना तात्काळ त्याच्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे. पोस्टमार्टम रिपोर्ट होऊन त्यात सत्य बाहेर आलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित झाल्या पाहिजेत. आम्ही ही घटना राज्यव्यापी करणार आहेत. महिला आयोग, गृहमंत्री, मुख्यमंत्री, लातूरची पोलीस यांनी तात्काळ दखल घेतली पाहिजे. पालकमंत्री, सगळ्यांना मुली आहेत, आपले स्वतःचे लेकरं म्हणून कधीतरी बघा. आपले लेकरं सुरक्षित आहेत म्हणून दलितांचे लेकरं अशा पद्धतीने खितपत पाडणार हे दुर्दैव आहे, चुकीचं आहे. आणि म्हणून याच्यात कठोर कारवाई झाली पाहिजे. मी या घटनेसाठी येणार आहे. उद्या पर्यंत पोलिसांनी भूमिका जाहीर केली पाहिजे. कुटुंब त्या ठिकाणी खितपत पडलंय, त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि या आमच्या भीमकन्येला तिच्यासोबत जे घडलंय ते सत्य पुढे आणून त्या आरोपींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे. चळवळ जागी झाली आणि हा मुद्दा राज्याचा झालाय. तात्काळ लातूर पोलिसांनी या घटनेची दखल घ्यावी. नायगाव चापोली येथील ही मुलगी लातूरमध्ये शिकायला आली. आई बाप गरीब आहेत, मजूर आहेत, दलित आहेत, ते महागडं शिक्षण देऊ शकत नाहीत म्हणून या हॉस्टेलमध्ये त्यांनी टाकलं. दोन दिवसापूर्वी सुट्ट्या संपून नव्याने त्या ठिकाणची शाळा सुरू झाली म्हणून ती दोन दिवसापूर्वी तिथं गेली. अशीच घटना मुंबईला घडली होती सावित्रीबाई फुले हॉस्टेलमध्ये. त्या धर्तीवर तर ही घटना घडली नाही का याची चौकशी झाली पाहिजे. मुलींच्या हॉस्टेलमध्ये पुरुष कामगार काय करतात याचं उत्तर कुणीतरी दिलं पाहिजे. आणि यामध्ये जर का तिच्यासोबत काही घातपात झाला असेल आणि त्यात आम्हाला ती जी शक्यता वाटती त्या घटना जर तिच्यासोबत घडल्या असतील तर या संस्था चालकासहित सगळ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
आमच्या भीमकन्येला न्याय देण्यासाठी राज्यव्यापी उठाव केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. गरीब आहे म्हणून तुम्ही संपवणार, दलित आहे म्हणून तुम्ही संपवणार, ते भांडू शकत नाहीत म्हणून तुम्ही त्यांना संपवणार, हे आम्ही होऊ देणार नाहीत. आणि त्यामुळे हा लढा आता तीव्र केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. सकाळपर्यंत रात्रीत पोलिसांनी मोठी कारवाई करून समग्र महाराष्ट्रातल्या या लेकराच्या साठी जे लढा उभा करणार आहेत त्यांना असणारं या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घ्यावी असं आव्हान या माध्यमातून करतो. समाजा, मी वर टायटल लिहिलंय, जागे व्हा. आज एवढ्या रात्री मी लाईव्ह आलोय, अनेक परत एका हे कट करून दुसऱ्या विषयावर लाईव्ह येणार आहे. जागे व्हा, महाराष्ट्र खडबडून जागा झाला पाहिजे, समाज जागा झाला पाहिजे. बिकट अवस्था आहे, सगळे रमलेत, तुमचं कुणी नाहीये, सगळे रमलेत. आज तुम्ही तुमच्या घरात सुरक्षित आहेत, कुणी वडिलांच्या कुशीत झोपला असेल, कुणी आईच्या जवळ झोपला असेल, कुणी स्वतःच <clears throat> एखाद्या सुरक्षित रूममध्ये झोपला असेल. पण विचार करा समाज बांधवांनो, पैसे नाहीत, महागडं शिक्षण देऊ शकत नाही, लेकरांना सांभाळू शकत नाही म्हणून, आणि हॉस्टेलमध्ये चांगलं शिक्षण होईल, माझी मुलगी तहसीलदार होईल, कलेक्टर होईल, पोलीस होईल, काहीतरी स्वप्न डोक्यात ठेवून शिका हा संदेश देणाऱ्या बाबासाहेबांचा हा शिका संदेश डोक्यात घेऊन वाघिणीचं दूध पाजण्यासाठी आईबापांनी जी काही या ठिकाणी हॉस्टेलमध्ये घालून प्रयत्न केला, ती मुलगी आता खितपत पडली एका रूममध्ये. त्या ती नाही उठणार आता. तिला तिच्यासोबत काय झालंय तिला सांगता सुद्धा आलेलं नाही, तेवढा वेळ सुद्धा तिला दिलेला नाही आणि दिवसभर कसलीही कारवाई नाही. कुणाची वाट बघतोय आम्ही? कोण कोण सांगणार आहे काय कारवाई करायची? कोण वाट, कसली वाट बघतोय? काही सेकंदात, काही तासात, काही प्रकरणामध्ये आम्हाला रिझल्ट दिसतो, पण दलितांच्या लेकरांना लढल्याशिवाय न्याय कुठं मिळणार आहे? समाजात जागा हो. वेगळ्याच धुंदीत तुम्हाला गुंतून ठेवून काहीतरी स्वप्न दाखवून जे स्वप्न पूर्ण होईल की नाही हे हे माहीत सुद्धा नसताना लढणारं आंदोलन बंद पाडणारे आज गप्प बसलेले, शांत झोपलेले आहेत.
कुणी तिजोरीजवळ झोपला असेल, कुणी मोठ्या गादीवर झोपला असेल, शांत झोपलेत. झोप उडवा, जागे व्हा. आजही आपल्याला लढल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय न्याय मिळत नाही. मोठी शोकांतिका आहे. हे लेकरू, विचार करा, ह्या लेकरासोबत काय घडलं असेल. आणि जर या लेकराला न्याय नाही मिळाला तर महाराष्ट्रातल्या अनेक लेकरांचे आयुष्य कसे उद्ध्वस्त होणार आहेत, अनेक लेकरं धोक्यात जाणार आहेत. खडबडून जागे व्हा. लातूरची ही घटना गंभीर आहे आणि आपल्याला यासाठी आवाज उठवला पाहिजे. मी या माध्यमातून लातूर पोलिसांना आव्हान करतोय की कुणालाही पाठीशी घालू नका, चौकशी करा. बिल्डिंगवरून पडली आणि हे झालं एवढं सहज नाही हो. तिच्या आईबापाचे आरोप ऐका, त्याला सिरियसली घ्या. तुम्ही जर वेळ वाया घालत गेलात तर पोस्टमॉर्टम मध्ये आम्हाला काय सापडणार आहे? तो इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झालं पाहिजे. ती बॉडी त्या ठिकाणी सगळी संपल्यानंतर आम्ही पोस्टमॉर्टम करणार आहोत. काय आमच्यासोबत काय आम्ही केलंय काय? आम्ही या देशाचे नागरिक नाहीत का? बाबासाहेबांचे लेकरं होणं गुन्हा आहे का? तुम्ही उशीर लावून त्याचं जर पोस्टमॉर्टम केलं तर त्यात सापडणार काय? दिवस गेला का घडामोडी फास्ट घडल्या नाहीत? का तात्काळ त्याच्यामध्ये कारवाई झाली नाही? तत्परता काय? तर बॉडी ताब्यात घेतल्याचा फॉर्म पोस्टमॉर्टमच्या आधी कुटुंबाच्या हातात, पत्रकार सांगतात. ही तत्परता? तुम्हाला आंदोलनाची भीती, तुम्हाला बॉडी ताब्यात घेतेत का नाही ह्याची भीती, पण या लेकराला न्याय देण्याची धडपड कुठे आहे? त्यासाठीची धडपड नाही. आंदोलन उभाच राहू नये यासाठी काही प्रयत्न त्या ठिकाणी न्याय देण्याचा नाही. त्या मीना मनीषा वाल्मिकी सारखं त्या ठिकाणी त्याच्या याची चिंता, अंत्यविधी त्याची चिंता आता लगेच पोस्टमॉर्टमच्या आधी. समजत नाही काय सुरू आहे, आम्हाला कळत नाही. चळवळ जागी झाली, चळवळीचा हा मुद्दा झालाय. समजू नका की इथं काय आम्ही यात करू करू शकतो. आमच्या भीमकन्येला आम्ही न्याय देणार. अल्पवयीन लेकरू, पंधरा वर्षाचं लेकरू संपलंय. पंधरा वर्षाची मुलगी, तिला असणार या ठिकाणी हळहळ केलं. काय केलंय ते सांगा, काय झालंय ते सांगा. पोलिसांसाठी पाच मिनिटं लागतील काय घडलंय ते काढायला. आपण का कुणामुळं शांत आहे?
कुणामुळे गप्प आहेत? कोण आहे तो? आम्हाला सांगा. आम्ही कुणालाही सोडणार नाहीत, लक्षात ठेवा. तात्काळ राज्यव्यापी आंदोलन छेडतोय. कार्यकर्त्यांनो जागे व्हा, समाजांनो जागे व्हा, झोपू नका, जागे व्हा. आपली झोप आपल्या समूहाला या ठिकाणी जागं ठेवते एवढं लक्षात ठेवा. झोपलेले नाहीत तिचे आई वडील ते ठिकाणी लातूरचे कार्यकर्ते तिथं बसलेले आहेत. मोठा या ठिकाणी आज आंदोलनाची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून पोलिसांना माझं आव्हान आहे की तात्काळ यामध्ये जे जे घटना घडली ती पुढं आणा आणि याच्यामध्ये न्याय हा मिळाला पाहिजे. कुटुंबाला न्यायाची गरज आहे, आधाराची गरज आहे आणि ती तुम्ही दिली पाहिजे असं आव्हान या माध्यमातून करतोय. दुःख होतंय की आम्हाला त्या बहिणीला वाचवता आलं नाही, आम्हाला त्या बहिणीला वाचवता आलं नाही. आम्ही कुणालाही सोडणार नाही. सगळी यंत्रणा लावू, सगळी ताकद लावू, पण या ठिकाणी आमच्या बहिणीला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, हे सुद्धा या माध्यमातून सांगतोय. जागे व्हा, ही घटना गंभीर आहे आणि अनेक महाराष्ट्रातल्या वसतिगृहांमध्ये जर का कोणत्या मुलींवरती त्या ठिकाणी अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, त्यांचं रॅगिंग होत असेल तर आम्हाला सांगा. तुमचं नाव गुपित ठेवील, पण तुम्हाला अशा पद्धतीने संपू देणार नाही. सहन करू नका. तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व वसतिगृहातील मुलींना मी आवाहन करतो की जर कोणी तुमच्यावरती वाईट नजर ठेवत असेल, रॅगिंग करत असेल, काही करण्याचा प्रयत्न करण्याचा उद्देश दिसत असेल तर तात्काळ कळवा. आम्हाला आम्हालाच जागं व्हावं लागेल, आमच्यासाठी कोणती यंत्रणा नाही. आणि म्हणून ही घटना गंभीर आहे. पंधरा वर्षाच्या मुलीचं मृतदेह प्रेत लातूरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये आत्ता सध्या पडलेलं आहे. त्याचं पोस्टमार्टम लवकरात लवकर करावं, त्याचा रिपोर्ट पुढं आणावा, त्यातले ताब्यात घेतलेल्यांकडून या घटनेची सर्व माहिती घ्यावी आणि याच्यामध्ये कठोर कारवाई करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.